महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. चूक प्रादेशिक परिवहन कार्यालयाची, धूर फेकणारी वाहने रस्त्यावर चालतातच कशी? धारूर-माजलगाव रोडवर डांबराच्या टँकर गाडीच्या सायलेन्सरमधून धुराचा लोट. भरदिवसा धुरामुळे रोडवर अंधार, वाहन चालक व नागरिक त्रस्त. धारूर-माजलगाव रोडवर डांबराच्या टँकर गाडीच्या सायलेन्सरमधून धुराचा लोट. भरदिवसा धुरामुळे रोडवर अंधार आला. अंधाराचे स्वरूप यामुळे वाहनचालक व नागरिक त्रस्त झाले आहेत. अशा वाहनावर RTO व पोलीस प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी प्रवासी व वाहन चालकांमधून केली जात आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की खामगाव पंढरपूर मार्गावरील धारूरकडून मालगावच्या दिशेने डांबराने भरलेले टँकर MH 12 AF 9813 या टँकरच्या सायलेन्सरमधून मोठ्या प्रमाणात काळा धूर निघत होता. याचा त्रास इतर वाहन चालकांना व प्रवाशांना होताना दिसून येत होता. अशी वाहने वाहतूक करण्यासाठी काही गाड्यांची मुदत संपली असताना गुत्तेदारांच्या डांबराचे टँकर हे सदरील रोडवरून जात असताना मोठ्या प्रमाणात प्रदूषण करत आहेत. अशा वाहनांची मुदत संपली असताना RTO police प्रशासन कारवाई का करत नाही असा सवाल प्रवाशातून उपस्थित केला जात आहे. सदरील गाडीच्या पाठीमागे धारूर तेलगाव रोडवर प्रवास करत असताना समोरून येणारे वाहन दिसत नव्हते. असा धुराचा लोट होता की या गाडीमुळे प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा मोठा त्रास होत आहे. तरी संबंधित गाड्यावर RTO यांनी लक्ष देऊन संबंधित गाडीवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. तरी अशा गाड्या रोडवर फिरणाऱ्या नाहीत याची काळजी घेणे गरजेचे आहे, जेणेकरून प्रवाशांना वाहतूक करण्यास त्रास होणार नाही. काही गाडी मालक स्वतःच्या फायद्यासाठी अशा जुन्या गाड्या वापरतात व अशा गाड्यांचा वापर कसं काय केला जात आहे असे अनेक प्रश्न जनसामान्यांमधून उपस्थित केले जात आहेत. पोलीस प्रशासन व RTO यांनी तात्काळ अशा गाड्यांवर व गाड्यांच्या मालकावर कारवाई करणे गरजेचे आहे व तशी मागणी केली जात आहे. अशा गाड्या या रोडवर फिरणार नाहीत याची काळजी संबंधित प्रशासनातील अधिकाऱ्यांनी घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर अशा वाहनामुळे प्रदूषण पसरत आहे तर याचा परिणाम विद्यार्थी, लहान बालके, ज्येष्ठ नागरिक, वाहन चालक यांच्या आरोग्याला बसत आहे. त्यामुळे अशा वाहनांवर RTO police प्रशासन काय कारवाई करणार का याकडे जनसामान्यांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज, वसंत सोनवणे, बीड जिल्हा प्रतिनिधी.